डफरीन चौक परिसरातील काळजापूर मारुती मंदिरासमोरील ज्येष्ठ नेते धर्मराज काडादी यांच्या गंगा या निवास बंगल्यातून अज्ञात चोरट्यांनी सोळा हजार रुपये किमतीचा तांब्याचा रिकामा हंडा चोरून नेलाय.
याबाबत हकीकत अशी, दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा चाळीस ते सात पंचवीस या दरम्यान फिर्यादी अण्णाराज धर्मराज काडादी, वय अडतीस, राहणार गंगानिवास, डफरीन चौक, सोलापूर यांच्या राहत्या घराच्या स्टोअर रूममध्ये कोणीतरी अज्ञात चोरट्यानं मागील भिंतीवरून उडी मारून आत प्रवेश करून सोळा हजार रुपये किमतीचा एक गोलाकार वीस किलो वजनाचा तांब्याचा हंडा चोरून नेला. याबाबत अण्णाराज काडादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सदर बाजार पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पापडे हे करतात.